संजयनगर, सांगली. मी 2012मध्ये अभिजित चंद्रकांत घारगे यांच्याकडून प्लॉट नंबर 13 हा रीतसर खरेदी केला होता. त्यांच्याकडची जी ओरिजिनल कागदपत्रे आहेत ते 1995ची आहेत. त्यांच्या नावावरती 4 गुंठे प्लॉट होता. सर्वे नंबर 227 2 अ मध्ये जुना सर्वे नंबर आहे तो. नवीन सर्वे नंबर आहे 159 2 अ आणि प्लॉट नंबर आहे 13. याचं जे क्षेत्र आहे ओरिजिनल ते 36 फूट बाय 120 फूट आहे. तरी पण मी जे बांधकाम किंवा जे काय कंपाऊंड घातलेलं आहे ते 28 फूट बाय 120 फुटावर घातलेलं आहे आणि मी माझ्या प्लॉटच्या एरियामधूनच 8 फूट एक्स्ट्रा पलीकडे सोडलेलं आहे, ज्यामध्ये पलीकडच्या प्लॉटधारकांनी ऑलरेडी 4 फूट अतिक्रमण करून आत शिरलेले आहेत. कारण त्यांच्या प्लॉटची जी कागदपत्र आहेत त्याच्या जर कागदपत्राचा विचार केला तर त्यांनी समाधान बाळू मोहिते यांनी 15व्या वर्षी वय वर्ष 15व्या वर्षी मुलगा असताना हा 20 रुपयाच्या स्टॅम्पवरती प्लॉट घेतला, खरेदी खरेदी पावती केली, ज्यामध्ये ज्यांच्याकडे घेतला त्याचं नाव आहे आत्माराम भाऊ पाटणे. 22/6/2000 रोजी ते प्लॉट घेतलेला आहे. तर तो प्लॉट आहे आत्माराम भाऊ पाटणे यांच्याकडे घेतलेला, पण तो आत्माराम भाऊ पाटणेचा जर मृत्यूचा दाखला माझ्याकडे अवेलेबल आहे, तो 1996ला वारला आहे. म्हणजे याची बोगस कागदपत्रे आहेत आणि या बोगस कागदपत्रांच्या आधारे यानं महापालिकेत हे सगळे दाखल करून गुंठेवारीचं प्रमाणपत्र काढलं, ज्यामध्ये 8 फूट रस्ता दाखवला आणि 8 फूट रस्ता दाखवल्यानंतर महापालिकेनं हे सगळे बोगस कागदपत्राच्या आधारे 52-53ची नोटीस माझ्यावरती काढली. 52-53च्या नोटीसच्या आल्यानंतर मी स्वतः सगळे वेळेत कागदपत्र हजर करून माझे बांधकाम नियमित करून घेतलेलं आहे, माझं प्लॉट नियमित करून घेतलेलं आहे. माझ्याकडे तसे प्रमाणपत्र आहे, त्यामुळं ॲटोमॅटिकली स्वयंचलितरित्या हे 52-53ची नोटीस रद्द होत असते. रद्द झाली तरी पण काहीतरी कारवाई करतील किंवा सारखं काहीतरी काही नाही काहीतरी नोटीस काढून महापालिकेला प्रेशर करून मिलिंद साबळे यांच्या मदतीनं, मिलिंद साबळे हे मीडिया संघटक व मानवता अधिकारचे अधिकारी आहेत, तर त्यांच्या प्रेशरखाली महापालिका मला प्रेशर करते की तुमची 52-53ची नोटीस अजून चालूच आहे. आणि परवा तर 8 तारखेला डिसेंबरमध्ये मी ज्यावेळेला इथं नसताना ऑफिसला जॉबवर गेलेला असताना स्वतःहून बुलडोजर घेऊन आले. घरात कोणी नव्हते. महापालिकेचे अधिकारी म्हणजे त्यामध्ये मगदूम, अण्णासाहेब मगदूम आणि हा घोरपडे म्हणून हे अधिकारी सामील आहेत, जे कुठलीही नोटीस न देता डायरेक्ट आम्हाला आयुक्तांचे ऑर्डर आले, उपायुक्तांचे ऑर्डर आले आणि आम्ही हे बांधकाम काढणार आहे आणि हे कंपाऊंड काढणार आहे असे धमकी देऊन किंवा जबरदस्ती करायला करत होते. मग काही आम्ही अडवणूक केल्यानंतर ते निघून गेले परत काही कारवाई नाही करता. आता त्यांनी पोलीस प्रोटेक्शनसाठी मागणी करायला लागलेत आणि पोलीस प्रोटेक्शन बोलवून माझं गुंठेवारी प्रमाणपत्र रद्द करून आहे. मी जाऊन जेव्हा आयुक्तांनी उपायुक्तांना भेटलं तर त्याला उपायुक्त आणि आयुक्त साहेब काय म्हणतात की तुमचं गुंठेवारी प्रमाणपत्र आम्ही रद्द करणार आहे, 8 फूट रस्ता आम्हाला पाहिजे, तुम्ही कुठल्याही परिस्थितीत कसं करायचं काय करायचं तुमच्या तुमच्यात मिटवा, नाहीतर आम्ही तुमचं गुंठेवारी प्रमाणपत्र रद्द करणार, तुमचं घर पाडून आम्ही रस्ता करणार आहे, असं सरळ सरळ आयुक्त साहेबांनी आम्हाला बोललेले आहे. फुटानंच मी बांधकाम कडेपर्यंत केलेले आहे. हा माझा प्लॉट इथनं जे चालू होतोय तो कडेपर्यंत मागे 120 फुटापर्यंत जातो. आता जो समायिक बोल दिसतो तो माझ्या प्लॉटमधलाच 8 फुटाचा जे मी एक्स्ट्रा सोडलेला आहे 36 फुटातलं, तो समायिक बोल दिसतो, त्यातूनच हे ये जा करतायत. पण नगरपालिकेला किंवा ह्यांना खोटी कागदपत्र दाखवून बनावट बोगस सर्टिफिकेट केल्यानंतर त्यांना म्हणतात की माझ्या प्लॉटमध्ये 4 फूट रस्ता आहे, तर तो 4 फूट माझ्या प्लॉटमध्ये कसा आहे माझी कागदपत्र बघून त्यांनी तपासून माझ्यावर ॲक्शन घेण्यात यावे किंवा त्यांच्यावर जर त्यांची खोटी कागदपत्र आहेत तर त्यांच्यावर पहिला ॲक्शन घेण्यात यावे. आणि माझं बांधकाम जर 2021चं आहे तर मागचे बदलीचं पण बांधकाम हे 2021चंच आहे. आणि हे जे बोगस बांधकाम दिसतंय हे सगळं बोगस कागदावर आहे. ह्यानं वयाच्या 15व्या वर्षी प्लॉट घेतला, 15व्या वर्षी प्लॉट घेतला आत्माराम भाऊ पाटणीची ज्याची जागाच नाही आहे आणि आत्माराम भाऊ पाटणे हा 1996ला मयत झाला आहे. त्यामुळे हा प्लॉटच्या पहिलं बांधकाम काढलं पाहिजे आणि त्यानंतर त्यांना जर रस्ता पाहिजे असेल मागच्या तर त्यांना पण 2021चं बांधकाम आहे, माझं पण 2021चं बांधकाम आहे, तर त्यांना 8 फूट आत घेतलं पाहिजे, मग रस्ता तयार होईल तिकडच्या बाजूनं. कारण एकाच मालकानं रस्ता सोडणं, शेजाऱ्याकडनं रस्ता मागणं चुकीचं आहे, त्यांनी आपल्या मालकांच्याकडनं रस्ता मागितला पाहिजे. राहणार संजयनगर सांगली. मी जो प्लॉट घेतला आहे तो 36 बाय 120 स्क्वेअर फुटाचा आहे, पण माझं जे टोटल कंपाऊंड आणि बांधकाम आहे ते 28 फुटामध्ये आहे. मीच माझ्या प्लॉटमधनं 8 फूट एक्स्ट्रा सोडलेलं आहे. हे जे ते समोरचं पलीकडच्या बाजूला जे उत्तरेकडच्या बाजूला माझ्या प्लॉटला दिसतंय ते सगळ्यांचं तिकडच्या बाजूनं दाबल्यानंतर किंवा अतिक्रमण झालेलं आहे माझ्या सोडलेल्या प्लॉटवरती. जे काय आता तुम्हाला सामायिक बोल दिसतो हा माझ्या प्लॉटमधनंच जात आहे आणि नगरपालिकेकडे खोटी कागदपत्र दाखल करून माझ्याच प्लॉटमध्ये रस्ता काढायसाठी प्रेशर काय करतायत. आणि ज्या खोटे कागदपत्र दाखल केले 2021ला त्यांना जे हे गुंठेवारी प्रमाणपत्र मिळालं ते 2000 सालच्या खरेदी पत्रावरती. 2000 सालचं जे खरेदी पत्र आहे ते आत्माराम भाऊ पाटणे यांच्याकडनं समाधान बाळू मोहिते यांनी घेतलं होतं. समाधान बाळू मोहिते यांचं कागदपत्र जर चेक केली तर व्यवस्थित तो माणूस वारला 1996ला आणि त्याच्याकडनं यांनी 2000 साली का खरेदी दस्त करून घेतला, खरेदी पावती करून घेतली आणि त्यावर गुंठेवारी प्रमाणपत्र महापालिका देते. महापालिका देते म्हणजे महापालिकेचे अधिकाऱ्यांच्या सामील होऊन माझ्या प्लॉटवरती त्यांनी रस्ता करायला बघायला लागलेत, कारण रस्ता हा तिकडच्या प्लॉटमध्ये द्यायला पाहिजे त्यांना.
जर महापालिकेनं माझी योग्य ती कागदपत्रे बघून मला योग्य तो न्याय नाही दिला तर मी महापालिकेच्या समोर आमरण उपोषण करणार आहे आणि तरी देखील मला जर न्याय मिळत नसेल तर मी माझ्या कुटुंबासमवेत महापालिकेच्या समोर आत्मदहन करणार आहे.